कोण हवंय?
मी त्रिशासोबत कॉलेजमध्ये शिकते आहे काका. त्रिशा नाहीये का?
त्रिशा एका कामासाठी आपल्या आईसोबत बाहेर गेली आहे. हं.
असं आहे का? ठीक आहे काका, त्रिशा आल्यावर मी येईल.
अगं अगं थांब ना, ती आता येते आहे.
हं?
फोन करून आताच कळवलं तिने. 10 मिनिटं लागतील. तू आत येऊन बस ना.
काही हरकत नाहीये काका. त्रिशा आल्यानंतर कॉल करून येईल ना मी.
अगं तसं नाही, तू आताच घरी निघून गेलीस ना तर तुला घरात बोलावून बसवलं का नाही म्हणून ती माझ्यावरच रागवेल. माझं म्हणणं ऐक, आत येऊन बस ना.
हं.
अच्छा, तुझं नाव काय आहे?
माझं नाव निशा आहे काका.
Okay okay. कुठे राहतेस तू?
इथेच काका, चिंचपोकळीमध्ये राहते.
ओ हो, चिंचपोकळीमध्ये.
हं.
Okay okay. मला सांग, तुझा अभ्यास कसा सुरू आहे?
हां, काही प्रॉब्लेम नाही. छान चाललंय.
व्यवस्थित अभ्यास करायचा.
हं.
हं. हं. जर तुला अभ्यासाकरता पैसे हवे असतील तर तू मला अगदी विचारू शकतेस.
हां, त्याची काही गरज नाहीये काका. घरूनच मला मिळतात ना.
तशी गोष्ट नाही, तुला खर्चाकरता पैसे तर लागतीलच ना. प्रत्येक वेळेला आईबाबांनाच विचारशील तर त्यांना त्रास होईल ना.
असं काही नाहीये काका. मला देतील ते.
जर त्यांना देता नाही आले तर मला विचारशील, ठीक आहे?
नाही काका, नकोय मला.
मी तुझ्या आईबाबांना सांगणार नाही.
नाही, त्याची काहीच गरज नाही.
अजून कुठली मदत हवी असेल तर मोकळेपणाने सांगायचं.
अरे नाही काका, मला मदतीची काहीच गरज नाहीये.
हं. कुठे बाहेर जायची इच्छा असली, मी फोन नंबर देतो, मला कॉल करशील. जिथे येशील तुला पिकअप करीन मी. तुला जिथेही जायची इच्छा असेल आपण जाऊ, ठीक आहे?
काका, माझ्यासोबत तुम्ही असं का बोलत आहात?
आ? अगं मी चुकीचं काय, बरोबरच तर बोलतोय.
हं, मी पण तुमच्या मुलीसोबत शिकते ना. बघितलं तर मी पण तुमच्या मुलीसारखीच आहे ना? पण माझ्यासोबत असं सगळं बोलायला लाज नाही वाटत तुम्हाला?
मुली? तूही माझ्या मुलीसारखीच आहेस म्हणून तुझ्याशी हक्काने बोलतोय मी. इतक्या लहानशा गोष्टीसाठी तुला वाईट वाटेल असा मी विचारही केला नाही. तू मला चुकीचं समजलीस मुली.
मला असं वाटत नाहीये काका. तुमच्या गोष्टीच सांगता आहात तुम्ही कोण आहात.
मी खरंच तुला माझी मुलगी समजूनच तुझ्याशी बोलत होतो. जर माझ्या काही बोलण्यानी तुला दुःख झालं असेल तर सॉरी बेटा.
It's all right काका. त्रिशा आल्यानंतर फोन करून येते मी. हॅलो?
हॅलो, हां सांग, घरी आली होतीस का?
कुठे गेली होती तू? घरी आली तर कळलं की तू आहेच नाही.
जरा कामानिमित्त आईसोबत बाहेर गेली होती. आता मी घरीच आहे. येतेस का?
नाही यार, यानंतर मी तुझ्या घरी येणारच नाही. तुझ्या बाबांचं बोलणं मला बिलकुल पण आवडलेलं नाहीये.
असं आहे, काय म्हणाले ते?
तू लवकर माझ्या घरी ये. जे काही झालंय मी सगळं सांगते तुला. फोनवर सांगेल तर तुला समजणार नाही नीट.
ठीक आहे, 5 मिनिटात येते.
ठीक आहे, लवकर ये तू.
हं.
मनीषा? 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 हां, कोण आहे हा? इथे येऊन का बसलाय? मनीषा? मनीषा? <laughs>
अरे कविता, कशी आहेस तू आणि कधी आलीस?
आत्ताच आली मी.
अच्छा हो का? छान आहे, ये ना.
हं. <chuckles>
<laughs> बस ना.
हं, हं. <chuckles>
किती दिवस झाले तुझ्याशी भेटून. कशी आहेस तू?
मी तर एकदम मजेत आहे. अगं ते सोड, बाहेर एक स्वामी बसले आहेत. कोण आहेत ते? ध्यान करताना इतके मग्न आहेत की मी आली हे पण कळलं नाही.
अगं तो ना, तो माझा नवरा आहे.
काय बोलतेस तू?
काही दिवसांपूर्वीपासूनच असा स्वामी बनून बसलाय.
स्वामी म्हणतेस, नवरा म्हणतेस, अगं नीट बोल ना.
तुला माहितीये त्यांच्याबद्दल बोलायला खूप काही आहे. तू थांब, मी प्यायला काहीतरी घेऊन येते. हां.
हं, ठीक आहे.
हं. <laughs>
<chuckles>
घे पी.
हं.
<laughs>
बापरे! यावर्षी गरमी जरा जास्तच आहे ना?
हं.
आणि या गरमीत तुझा ज्यूस पिऊन खूप छान वाटलं.
आणि सांग, घरी सगळे कसे आहेत?
ते सगळं सोड, तुझा नवरा स्वामी कसा बनला हे सांग.
एका वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझा नवरा मला काही न सांगता इथून पळून गेला आणि मीही सगळीकडे शोधलं त्याला आणि शेवटी मग पोलिसात कंप्लेंट केली.
हं?
6-7 महिन्यांनी तो स्वतः परत आला. जाताना तो ठीकच होता, पण इथे येताना तो स्वामी बनून आला.
अगं पण ते कुठे जाऊन स्वामी बनले हे मला पण सांग ना.
तो काशीला जाऊन 6 महिने अघोरी झाला होता. अचानक त्याला ज्ञान मिळालं आणि तो घरी आला.
मला सांग, त्यांना असं बघून तुला काही त्रास नाही होत का?
आता मी तुला काय सांगू, आमचं लग्न झाल्यापासून तो स्वामीसारखा एकटाच राहतोय. आता तो काशीला जाऊन पूर्णपणे स्वामी जो बनलाय. हं.
ठीक आहे, तू म्हणते तुझा नवरा स्वामी बनलाय, तर मग तो आपला भूतकाळ आणि भविष्यकाळ सांगू शकतो का?
हं. हां, नक्की सांगेल. तुझं नाव, तुझं गाव सगळं बरोबर सांगितलं तर एकदम बरोबर सांगेल.
खरं बोलतेयस तू? असं असेल तर माझा एक छोटासा प्रॉब्लेम आहे.
हं. हं.
मी त्यांना विचारून बघते.
हां, विचारून पाहू आपण. नक्कीच तो तुला सगळं सांगेल. चिंता नको करू.
हं?
ये ना.
<chuckles> स्वामी?
हा, बोला देवी.
स्वामी, माझं नाव कविता आहे. मी जोगेश्वरीवरून आली आहे.
तुझ्या भूतकाळाबद्दल मी काय सांगतो, खरं आहे की नाही मला सांग.
हां, बोला स्वामी, ऐकते.
ऐक, कॉलेजमध्ये शिकत असताना तुझं एका मुलावर प्रेम होतं. पण जेव्हा तुझ्या आईवडिलांनी तुझ्यासाठी एक श्रीमंत मुलगा पाहिला, तू त्या मुलाला सोडून एका श्रीमंत मुलासोबत लग्न केलंस.
हे काय?
<laughs> पण काही वर्षापासून तुम्ही एकमेकांचे शत्रू झालात.
अरे देवा!
याचमुळे तुला एक नवीन जीवनसाथी हवाय.
हां, हे काय बोलताय स्वामी? तुम्ही सगळं चुकीचं बोलत आहात. ए, तुझा नवरा काही स्वामी नाहीये, ढोंगी आहे हा.
हां?
मी जाते इकडनं.
अरे देवा! हे सगळं काय आहे? ती माझी क्लोज फ्रेंड आहे आणि तिच्याबद्दल काय बोलत होता तुम्ही?
काल तूच म्हटलं ना की तुझी फ्रेंड कविता मुलांना बदलण्यात खूप एक्सपर्ट आहे.
काल मी तुझ्याशी ए कविताबद्दल बोलत होती. आज जी आली ती डी कविता आहे.
ओ, असं आहे का?
हं.
ठीक आहे, पुढच्या वेळेपासून तुझी कोणती मैत्रीण आली तर इनिशियल सोबत सांग मला.
हो स्वामीजी. हं.
हं. हं. अ, अ, अरे यार! कोण आलं असेल यावेळी? कोण आहात तुम्ही?
मॅडम, हे कमलेश साहेबांचंच घर आहे ना?
हो.
मॅडम, कमलेश साहेबांनी आमच्या बँककडून लोन घेतलं होतं. EMI अमाऊंटही भरली नाही. आज काही पैसे भरू शकता का?
आज भरणं कठीण आहे.
असं आहे तर. हं. हं.
अहो, मी म्हटलं ना तुम्हाला मी ड्यू अमाउंट नाही भरू शकत आज.
काही हरकत नाही. जोवर तुम्ही पैसे देणार नाही तोवर मी इथेच बसून राहील.
हे काय आहे? ड्यू अमाउंटसाठी एकतर सकाळी येतात किंवा संध्याकाळी येतात बँकेतले लोक आणि तुम्ही अर्ध्या रात्री इथे आला आहात?
हॅलो, मला त्याचं काही घेणं देणं नाहीये. जोवर तुम्ही ड्यू अमाऊंट देत नाही तोवर मी इथेच बसून राहणार. तुम्हाला दिलेला वेळ एक आठवड्याआधी संपलाय, पण तुमच्याकडून एक पैसाही आला नाही अजून. म्हणून बँकच्या मॅनेजरनी पैसे घेण्यासाठी मला पाठवलाय.
हे बघा, तुम्ही जे पण काही करताय अगदी चुकीचं करत आहात. अर्ध्या रात्री तुम्ही इथे येऊन मला टॉर्चर करत आहात हे जर मी पोलिसांना सांगितलं ना, माहिती आहे ना मग काय होईल?
हं? मॅडम, तुम्हाला ज्याला वाटलं त्याला फोन करा तुम्ही. मला पैसे घ्यायला सांगितलंय त्यासाठी आलोय मी. तुम्ही ड्यू अमाऊंट द्या, मी इथून निघून जातो. आता उत्तर द्या ना.
हं?
हं. आता अशा भूतासारख्या का उभ्या आहात? आत जा आणि आतून पैसे घेऊन या. जोवर तुम्ही पैसे देणार नाही इथून हलणार नाही बोललोय मी.
अरे, हे घ्या तुमचं हे ड्यू अमाउंट.
हं?
नीट मोजून घ्या.
हं.
हं?
हं. हा पैसा कुठून प्रकट झाला? पैसे नाही आहेत म्हणाला होतात ना?
हे माझ्या हॉस्पिटलच्या खर्चासाठी बाहेरून उधार घेतलेले होते मी. असं अर्ध्या रात्री येऊन तुम्ही इथे ओरडाआरडा कराल तर माझ्याकडे काही ऑप्शन नव्हतं ना, म्हणून दिले मी इथे.
ओके मॅडम, मला याचं काहीच घेणं देणं नाहीये. आता पुढे प्रत्येक महिन्यात वेळेवर पैसे भरत चला, नाहीतर मला पुन्हा यावं लागेल, ठीक आहे?
हं?
तुमचं नशीब चांगलं आहे की मीच आलो. दुसरं कोणी असतं तर तुमच्या इज्जतीवर हात टाकला असता. फक्त तुम्हालाच नाही, सगळ्यांची अब्रू बाहेर काढली असती. शेजाऱ्यांसमोर सुद्धा तुमच्या अब्रूची वाट लावली असती. कळलं की नाही? याला लक्षात ठेवून प्रत्येक महिन्यात वेळेवर EMI भरायचा. हं.
हं? शिट! मी माझ्या नवऱ्याला किती वेळा सांगितलंय, असं लोन नका घेत जाऊ बँकेतून. माझं म्हणणं ऐकेल तेव्हा ना. त्याच्यामुळे माझा अपमान झाला इथे. आज त्याचं काही खरं नाही. येऊ दे त्याला. हं? हं? हं. हं? हं? कोण आहात तुम्ही? काय हवंय?
मॅडम, मी जवळच्या गावातून येतोय. कारचं रेडिएटर गरम होऊन गाडीचा ब्रेकडाऊन झालाय. त्यात पाणी टाकायचंय. आजूबाजूला पाहिलं तर पाणी कुठेच उपलब्ध नाहीये. कुठल्या दुकानातून पाणी घेऊन टाकायचा विचार केला तर दुकानही बंद आहेत मॅडम. दया करा आणि पाणी देऊन माझी मदत करा ना मॅडम.
पाणी वगैरे नाही देऊ शकत. जा तुम्ही इथनं. अरे,
Madam, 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 please madam. जवळ कुठलंच घर नाही आहे मॅडम आणि मला अर्जंटली एका ठिकाणी पण पोचायचं आहे. कारला सोडूनही जाऊ शकत नाही. जरा मदत करा ना मॅडम.
मी म्हटलं ना पाणी वगैरे नाहीये. जा तुम्ही. हं?
मॅडम, मॅडम, प्लीज मॅडम. जर रस्त्यात तुम्ही जात असाल आणि तुमची गाडी बंद पडली तर तुम्ही काय केलं असतं मॅडम? आज तुम्ही माझी मदत केली तर उद्या तुमची कोणी मदत करेल मॅडम. थोडं डोकं लावून काम करा मॅडम.
ठीक आहे, थांब जरा. हं. हं? कुठे गेला हा? पाणी मागत होता आता. आतून पाणी आणलं तर माणूस गायब आहे. हं. कोणावर काय विश्वास ठेवणार?
हे, तू तोच आहे ना जो पाणी मागत होता मला? घराच्या आत कसा शिरला तू?
हं. हो, मीच तुला पाणी मागितलं होतं. आत कसा आलो विचारतेस ना? मला बाहेर उभं करून तू आत पाणी आणायला गेली होतीस ना? या गॅपमध्ये मी घराच्या आत शिरलो.
हं? आधी तू घराच्या बाहेर निघ, नाहीतर पोलिसांना बोलवेल मी.
हां, ठीक आहे, मी तर निघेन. त्याआधी तुझ्या गळ्यात जी चेन आहे ना, त्याला इमानदारीने उतरवून मला दे. मी लगेच निघून जाईन. जर नाही दिलीस ना, इथेच एक मर्डर होईल. माझ्याबद्दल तुला माहिती नाहीये.
हं?
उगाच खून करायला लावू नकोस मला.
मला काही करू नका, मी देते. ओरडू नको ना.
लवकर.
हे घे.
हं.
हं?
आणि ऐक, मी गेल्यावर पोलिसांना तू माझ्याबद्दल कुठलीही डिटेल दिल्याचं जर मला लक्षात आलं ना, तर तुझा गळा कापून तुला मारून टाकीन मी. हं? कळलं की नाही?
हो, कळलं. रेडिएटर प्रॉब्लेम आहे म्हणून पाणी घ्यायला घरी आला तो. पाण्याची बॉटल घेऊन बाहेर गेली आणि बघितलं तर तो अचानक गायब झाला. आणि मी आत आली तेव्हा माझ्या आधीच तो माझ्या रूममध्ये शिरला आणि माझी चेन घेऊन पळून गेला. कशी कशी प्लॅनिंग करून चोरी करतात लोक. चांगला माणूस दाखवून चेन घेऊन गेला तो. यानंतर मी कोणावरच विश्वास ठेवणार नाही. हं.